त्याच्यामध्ये अर्जुन हावरे आणि रोनित चित्तमवर हे दोघ जण होते नंबर प्लेट नाही नंबर प्लेट जाणीवपूर्वक गायब केल्या गेली असे हो पण आरोप नाही नंबर प्लेटच्या अनुषंगाने आपल्याला नंबर प्लेट सेट गाडी आपण सीज केलेली आहे आणि सध्या आपल्या ताब्यात याच्यामध्ये अपघात दोन दोन एक दुचाकीला धडक दिली होती का हे आणि त्या किती लोक बसले होते त्याच्या अनुषंगाने आपण त्यांचं मेडिकल केलेलं आहे कुठेही गंभीर जखम नाहीये किरकोळ जखमा आहेत आपण त्यांचं मेडिकल पण केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आणखी फोन होते दोन गाड्यांचं आतापर्यंत तीन गाड्यांचं नुकसान त्यामध्ये झालेलं आहे दोन फोर व्हीलर आणि एक टू व्हीलर त्यांनी पकडवा लागले उपचार डिस्चार्ज आहे त्याच वेळेस आपण त्यांना मेडिकल केलेलं होतं आणि त्यामध्ये कोणतीही गंभीर जखम नाही केली आहे का करण्याची पुढे काही नाही त्यांना आपण चौकशीसाठी बोलवलं होतं आपण ड्रायव्हरची आणि त्या दिवशी जे रात्री आपल्याला जे दोन लोकांनी पकडलं होतं त्याच्या अनुषंगाने दोघांची फक्त मेडिकल झालेले आहे आणि त्यानंतर उशिरा आपल्याला समजले त्या गाडीमध्ये संकेत बावन कुळे सुद्धा हे होते पन हो। हो त्या अनुषंगाने त्यांची पण आपण चौकशी करा स्पॉटवर दोघांना स्पॉट वर नाही त्यानंतर पुढून गेल्यानंतर त्या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे कारण त्या दोघांना तर लोकांनी पकडलेलं लो होतं आणि त्यांना मारहाणी केलेली होती नसले ते ते लगा। ते लगा। संकेत नसल्या बाबत आम्हाला माहिती संकेत वाहनात होता ही माहिती पोलिसांना किंवा घटनेच्या मिळाली होती की नंतरच्या तपासात जेव्हा हे रोनित आणि अर्जुन आम्ही ताब्यात घेतले आणि त्याच्या अनुषंगाने इन्क्वायरी केली त्यांच्या जबाबात आम्हाला निष्पन्न तर हे तीन लोक जे होते त्याच्यामधून एक जण मध्य प्राशी अर्जुन आहे तो मध्य प्रशासन होता असा आपले तपासात आला आहे तर ह्या बाकी दोनही दोघांचा मध्य प्रश्न केला नव्हता का हे कुठे बसले होते

तो वाहन मालक आहे आणि जो काय आम्हाला निष्पन्न झालाय तो चालक म्हणून आतापर्यंत अर्जुन हावरे हा निष्पन्न झाले म्हणून गाडी त्या दिवशी चालत नाही असं काय दिसलं नाही आम्हाला फुटेज तर आमच्या सीओसी मध्ये किंवा प्रायव्हेट आम्ही सगळी करून सर्च करत आहोत त्या अनुषंगाने असं कुठं आम्हाला झालं नाही फुटेज कुठे डिलीट केली गाडी नेमकी कुठं निघाली होती कुठे कुठे नेमक्या त्याच्यामध्ये से ते सेंटर पॉईंट हॉटेल सेंटर पॉइंटच्या चौकामध्ये ह्या ऍक्सिडेंट घटना झालेल्या आहे आणि गाडी कुठून नेमकी निघालेली होती ज्यांनी सांगितलं आरोपीच्या सांगण्यावरून हे आहे की आम्ही लाहोरी या हॉटेलमध्ये जेवण केलं होतं त्या अनुषंगाने आम्ही तपास करू त्याच ठिकाणी केलंय की इतर कुठल्या ठिकाणी केलं आहे त्या अनुषंगाने सोडून बाकीच काय नाही पडलं ज्यावेळेस हे स्टार्टिंगला आपल्याला हे मिळाले पहाटा अर्ली मॉर्निंगला ज्यावेळेस तसेलच्या आधी मध्ये काही लोक त्यांना घेऊन गेले होते त्या ठिकाणी मारहाण केले होते त्यामुळे कोणताही आरोपी आपण तात्काळ जरी मिळालं कुणी लोकांनी मारहाण करून आपल्याला ताब्यात देत असेल तर पहिलं आमचं काम आहे आम की मेडिकल करणं झाले मारहाण झाली कुठल्या डॉक्टर झाली आणि या मारहाण बद्दल दुसऱ्या त्या अनुषंगाने तक्रार तर दाखल झालेली नाहीये पण आमचा इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे त्यामध्ये आम्ही इन्व्हेस्टिगेशन करत आहोत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका